वंचित बहुजन आघाडीने वेगाने धावणाऱ्या गाड्यांवर लपून कारवाई करण्याचा निषेध केला आहे. आरोप असा आहे की उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आणि वाहतूक अधिकारी झाडाच्या आड लपून वेगाने येणाऱ्या गाड्यांवर कारवाई करत आहेत. या संदर्भात वंचित बहुजन आघाडीने अकोला जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना निवेदन सादर केले आहे. या निवेदनात वंचित बहुजन आघाडीने मागणी केली आहे की अशा प्रकारच्या कारवाईवर तात्काळ नियंत्रण ठेवले जावे. सध्याच्या परिस्थितीत रस्ते आणि गाड्या दोन्ही अत्याधुनिक झाल्याने गाड्या वेगाने चालवल्या जातात, मात्र दिलेल्या वेग मर्यादेपेक्षा थोड्या वेगाने गाडी चालवली तरी कारवाई केली जात असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीने केला आहे. यात त्यांनी इशारा दिला आहे की जर हे सर्व थांबवले नाही तर लवकरच तीव्र आंदोलन केले जाईल.
आज वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्हा व वंचित बहुजन आघाडीच्या सर्व विंगच्या वतीनं माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत माननीय राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना निवेदन देण्यात आलं की ज्या हायवेवर ज्या पोलिसांच्या गाड्या झाडाआडी लपून ज्या जास्त वेगानं धावणाऱ्या गाड्या यांना दंड आकारतात, वास्तविक पाहता आज रस्ते चांगले झाले, इंजिनचे हॉर्स पॉवर वाढले आणि नियम मात्र जुनेच आहेत की ऐंशीच्या वर जा गाडी चालू नका, एखादे ब्याऐंशीवर सुद्धा गाडी असली तरी दंड ऑनलाईन दंड आकारला जातो. या निषेधार्थ आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं निवेदन दिलं आणि हे जर प्रकार अजूनही थांबले नाही तर याहीपेक्षा वंचित बहुजन आघाडी तीव्र आंदोलन करेल.